नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठी प्रथम घटक चाचणी म्हणजेच आकारिक चाचणी एक प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, खालील प्रश्न सोडव. चित्र पहा, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पूर्ण वाक्यात लिही. पहिला प्रश्न, फिरत फिरत शिवानी कोणत्या दुकानापाशी आली? उत्तर, फिरत फिरत शिवानी मिठाईच्या दुकानापाशी आली. तुम्हाला कोणकोणती मिठाई आवडते? विद्यार्थ्यांनी स्वतःला आवडणारी इथे मिठाईची नावे लिहिली तरी चालतील. इथे नमुना दाखल दिलेला आहे, गुलाबजाम, पेढा, जिलेबी, बर्फी. प्रश्न क्रमांक तीन, मिठाईच्या दुकानातील पदार्थांची नावे लिही. मिठाईच्या दुकानात गुलाबजाम, पेढा, जिलेबी, बर्फी, लाडू, शंकरपाळी, बालुशाही इत्यादी पदार्थ मिळतात. ब प्रश्न, कोणते जोड्या जुळवून सांग. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. रेषेने योग्य जोड्या लावायच्या आहेत. खाली इथे जोड्या दिलेल्या आहेत. पडघमवर पडणारी, अ गटामध्ये पडघमवर पडणारी, त्याचं उत्तर पहा टिपरी. दोन, कौलारावर पडणारे टपोरे थेंब, थेंबासोबत कोसळणारी वीज, थेंबाभोवती जलात उठणारे तरंग, नाचू लागले अंगण. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी रेषेने ओढून जोड्या लावायच्या आहेत. व्यवस्थित वाचन करा. व्हिडिओ स्टॉप करून वहीमध्ये या प्रश्नांचा लिहून सराव करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी याचा नक्कीच फायदा होईल. आता पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिही. एक, मुलगी कशावर बाळली? उत्तर, मुलगी डोंगरावर बाळली आहे. दोन, म्हशीला काय चावता येत नव्हते? म्हशीला कडबा चावता येत नाही. ब, शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग कर. छंद लागणे, मला क्रिकेट खेळण्याचा छंद लागला आहे. क, समानार्थी शब्द लिही. जसे पाऊस, वर्षा, त्याप्रमाणे ढग, मेघ, जीवन, आयुष्य. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक तीन, चित्र बघ व चित्राचे वर्णन कर. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांनी चित्राचं वर्णन स्वतःच्या भाषेत लिहायचं आहे. खाली बघा चित्र दिलेलं आहे, त्याप्रमाणे वर्णन करून तुम्ही लिहू शकता. इथे नमुना दाखल उत्तर लिहिलेलं आहे. चित्रात मुले पावसात खेळत आहेत. त्यानंतर तुम्ही आणखी उत्तर यामध्ये वाढवून लिहू शकता. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक चार, खालील प्रश्नांची उत्तरे लिही. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. मुग्धाने डायरी लिहिण्याचा संकल्प केला तसा तुम्ही कोणता संकल्प करणार? उत्तर, मी रोज व्यायाम करण्याचा संकल्प करणार आहे.
यानंतर पुढील प्रश्न ब, तुमच्या परिसरातील बाजाराविषयी माहिती लिहा. एक गुण. उत्तर, आमच्या गावात मोठी बाजारपेठ आहे. तेथे कपडे आणि घरगुती साहित्य मिळते. क, वीर हुतात्मे कुणासारखे जीवन जगले? उत्तर, वीर हुतात्मे ज्योतिसम जीवन जगले. एक गुणांसाठी हा प्रश्न आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.